मंगेश पाडगावकरांचा उदासबोध नावाचा एक काव्यसंग्रह आहे. म्हणजे दासबोध हा रामदासाने लिहिला आणि सध्याची स्थिती बघून मला उदास वाटतं म्हणून मंगेश पाडगावकरांनी उदासबोध लिहिला. आणि मग सध्याच्या परिस्थितीमध्ये जे जे त्यांना उदास वाटतं, दासबोधामध्ये जसे समास आहेत तसे उदासबोध या काव्यसंग्रहातही समास आहेत. आणि त्याच्यामध्ये बुवाबाजी या समासामध्ये ही जी मी आपल्याला आत्ता सगळी प्रक्रिया सांगितली ती त्यांनी फार छानपणे मांडलेली आहे असं मला वाटतं. आणि ती मला आवडणारी कविता आहे म्हणून याच्याशी संबंधित असलेल्या मी तुम्हाला त्यातल्या ओळी सांगतो. त्यांनी असं म्हटलंय, माणसे खपाट खंगलेली, आतून आतून भंगलेली, अदृश्य दहशतीने तंगलेली, आधार पाहिजे. कसा आधार? प्रत्येकास येथे हवा कोणीतरी जबरी बुवा, जो काढेल साऱ्या उवा मनातल्या चिंतेच्या. आधी म्हणे जय साई, आधी म्हणे जय साई, मगच अधिकारी लाच खाई, अजून पकडला गेला नाही कृपा म्हणे बाबांची. आपण शोधायचे नाही, आपण लढायचे नाही, आपण भिडायचे नाही आयुष्याला. कणा झिजून गेला पार, शिरजोरी पुढे सर्व लाचार, बुवा नाम जपाचा उच्चार नशा देई. म्हणजे माझ्या जीवनामध्ये एका बाजूला मी अंधश्रद्धेच्याकडे ढकलला जातो आणि दुसऱ्या बाजूला नशा केल्यानंतर मला चुकीची पण प्रासंगिक जी शांतता मिळते, प्रसन्नता मिळते असं मला वाटतं, याच स्वरूपाची शांतता, आधार या सुशिक्षिताला मिळतो. हे झालं त्याचं एक व्यक्तिगत पातळीवरचं स्पष्टीकरण. पण समाज परिवर्तनाची प्रक्रिया असं सांगते की कुठल्याही बाबीला जसं व्यक्तिपरिवर्तनाचं एक अंग असतं तसं समाज व्यवस्थेचं एक अधिक महत्त्वाचं अंग असतं. आणि मला असं वाटतं की आजचा शिक्षित असो वा सुशिक्षित असो, त्याला जे अंधश्रद्धेच्याकडे ढकललं जातं त्याचं महत्त्वाचं कारण हे या एका व्यापक समाज रचनेमध्ये जे अपरिहार्यपणे तयार झालेली व्यवस्था आहे ती त्याला तिकडं ढकलत असते. तुम्ही जर अंधश्रद्धेचे कुठलेही प्रकार बघितले तर त्यातले सगळ्यात महत्त्वाचे प्रकार तुमच्या असं लक्षात येतील की उपचार करणाऱ्या बाबांचे आहेत.
सर मगाशी म्हणले की त्यांनी माझं ऐसे कैसे झाले भोंदू हे पुस्तक वाचलं. त्या पुस्तकामध्ये अशी मी क्रमाने उदाहरणं दिलेली आहेत. म्हणजे एक अस्लम बाबा नावाचा बाबा, पाचवी सहावी शिकलेला पंचवीस सव्वीस वर्षाचा मुलगा, तो अल्लाच्या कृपेने स्वतःच्या बोटाने पोट फाडून ऑपरेशन करायचा आणि नुसती ऑपरेशन करायचा नाही तर पोटातली ऑपरेशन करणं कमी म्हणून की काय, हृदयाच्या झडपा देखील रिप्लेस करायचा. आणि त्याच्याकडे हे करून घ्यायला जवळजवळ रोज एक हजार लोकांची गर्दी असायची असं सकाळनी बागलकोटचा रिपोर्टमध्ये छापलेलं आहे. आणि त्याची प्राथमिक फी होती पाचशे रुपये. पाचशे गुणिले हजार म्हणजे पाच लाख रुपये. एवढी पुण्यातल्या नव्हे भारतातल्याही कुठल्या डॉक्टरची एका दिवसाची प्रॅक्टिस नाही. इकडं भावनगरमध्ये काही वर्षापूर्वी एक पार्वती मा होती आणि निपुत्रिक स्त्रीच्या पोटावरनं ती हात फिरवायची आणि असं म्हणायची, बालका शांती, बालका शांती, बालका शांती. आणि त्याच्यानंतर त्या निपुत्रिक बाईला दिवस जायचे असं तिचं म्हणणं होतं. महाराष्ट्रातला एकही तालुका असा नाही की ज्याच्यामधनं पार्वती माकडे जायला गाड्या सुटल्या नाहीत. एवढं कशाला, आजही नाशिकच्या जवळच्या त्र्यंबकेश्वरमध्ये एक फरशीवाले बाबा आहे. या फरशीवाले बाबाची स्पेशालिटी अशी की तुम्ही त्याच्याकडे कुठल्याही आजाराचा माणूस घेऊन जा, तो त्याच्या डोक्यावर फरशी ठेवतो, त्या फरशीवर दत्ताच्या पादुका आहेत आणि तो त्या आधारे त्या माणसाला उपाय करतो. आणि तो इतका भारी डॉक्टर आहे की जे आत्तापर्यंत अन्य वैद्यकीय शास्त्राला सापडलेलं नाही की आजारी माणूस फार असल्यामुळे जर तुम्हाला आजारी माणसाला नेता आलं नाही तर तुम्ही त्या आजारी माणसाचे कपडे त्याच्याकडे घेऊन गेला तर त्याच्यावर फरशी ठेवून देखील तो निदान करू शकतो. नाही, तुम्ही जे हसताय ना त्याच्यामुळे मला वेदना होती, कारण गेले सात वर्षे मी हे बंद नाही करू शकलो. जीवाच्या आकांताने लढून, याच्याबद्दल कायदा असून, याच्याबद्दल बोगस डॉक्टर कारवाई ॲक्ट असून, याच्यामध्ये आज तुम्ही कधीही त्र्यंबकेश्वरला जाऊन बघा की त्याच्याकडे दोन तीनशेची रांग असती. सरासरी एकाला तो चारशे रुपयाचं औषध देतो. एक सातवी नापास असलेला माणूस हे करतो. याचं अंधश्रद्धेचं कारण सोडा, या सगळ्याचं एक महत्त्वाचं कारण असं आहे की या देशातली आरोग्य व्यवस्था अत्यंत महागडी झालेली आहे.
क्रमशः तुम्ही गेले बजेट काढत चला, प्रत्येक बजेटला, आणि आता तर उघडपणे जागतिकीकरणाच्या नंतर सरकारने आरोग्य व्यवस्थेमधनं स्वतःचा अंग काढून घ्यायला सुरुवात केलेली आहे. आरोग्याचं बजेट टू पॉईंट नाईनवरनं पॉईंट नाईनपर्यंत आलेलं आहे. तेव्हा मला ज्या ज्या वेळेला गरज लागते त्या त्या वेळेला जर मला योग्य त्या स्वरूपाची आरोग्य व्यवस्था उपलब्ध नसेल तर अपरिहार्यपणे मी अंधश्रद्धांचा आधार घेतो. अंधश्रद्धांचा असा आधार घेणं योग्य नाही, पण क्षम्य आहे. कारण शेवटी तो माणूस आहे, तो माणूस असं म्हणू नाही शकत की काय वाटेल ते झालं तरी चालेल, पण माझा माणूस मरत असताना मी बघीन. तो त्याला काय विचारायला करायचं असतं ते करतो. नंबर एक. त्याहीपेक्षा दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे म्हणजे मी ज्या वेळेला विद्यार्थी होतो ना त्यावेळेला दोन गोष्टी आम्हाला सांगण्यात आल्या की समाज बदलायचा असेल तर वर्गसंघर्ष करायला पाहिजे. समाजामध्ये एक मोठा नाहिरेचा वर्ग असतो, एक छोटा आहिरेचा वर्ग असतो. तो छोटा आहिरेचा वर्ग नाहिरे वर्गाचं शोषण करत असतो. त्यांचा जो वर्गसंघर्ष असतो तो करायला पाहिजे. या वर्गसंघर्षाच्या आड ज्या धर्म आणि जात कल्पना येतात त्यांना दूर करायला पाहिजे. आणि त्याच्यामुळे वर्गसंघर्षाच्या लढाईमध्ये आपोआप धर्म आणि जात यातल्या अंधश्रद्धांचं निर्मूलन होण्याची एक सुप्त शक्यता होती. म्हणजे मी ज्यावेळी तुमच्यासारखा विद्यार्थी होतो त्यावेळेला जयप्रकाशजींच्या चळवळीमध्ये आम्ही काय शिकलो? आम्ही असं शिकलो की जयप्रकाशजी की हाय अरमान, ब्राह्मण भंगी एक समान, जानवं तोडा माणसं जोडा. म्हणजे ब्राह्मण्याची खूण असलेलं जानवं हे जर माणसा माणसाच्या मध्ये भेद करण्याचं प्रतीक असेल आणि माणसा माणसामधला भेद जर मला मान्य नसेल तर मी माझ्या गळ्यातलं जानवं तोडलं पाहिजे आणि माणसं जोडण्याचा कार्यक्रम हाती घेतला पाहिजे. ही गोष्ट मी आपल्याला सांगतो एकोणीसशे पंच्याहत्तर सालची आणि दोन हजार आठ आणि नऊ सालची शहाण्या असलेल्या पुण्याची प्रगती काय, तर दोन लाख ब्राह्मण जमतात आणि स्वतःच्या संमेलनामध्ये पुण्यातल्याच एक मराठीच्या विदुषी प्राध्यापिका असं सांगतात की ब्राह्मण्य काही केवळ जानव्यामध्ये नाही आणि गंधामध्ये नाही, तर त्यांना बिनशर्त माफी मागावी लागते आणि याच्याबद्दल ब्र उच्चारला जात नाही. याच्याबद्दल लेख लिहिला मी महाराष्ट्र टाइम्समध्ये उलट्या पायाची वाटचाल म्हणून. म्हणजे अडचण अशी आहे की प्रत्येक जात असं म्हणणार, ब्राह्मण म्हणणार की जानवं घालणं हा आमचा प्रश्न आहे, दाभोलकर बोलायला खबरदार.
आज खानदानी मराठ्यांच्यामध्ये बाईला पुनर्विवाहाची परवानगी नाही. मी ज्या सातारा जिल्ह्यातनं येतो तिथं मराठा समाजाचं प्रमाण चाळीस पंचेचाळीस टक्के आहे. सैन्यामध्ये असलेल्यांचं प्रमाण भरपूर आहे. सैन्यामध्ये ते जवान मरतात, त्यांच्या बायका काय करतात? जन्मभर जगतात बिचाऱ्या तशाच, कारण त्यांनी जर लग्न केलं तर त्यांचं खानदान बुडतं, याच्याबद्दल बोलायची परवानगी नाही. धनगरांच्याकडे गेला आणि त्यांना जर म्हटलं की तुम्ही यात्रेमध्ये पशुहत्या कशाला करता, ते म्हणतात खबरदार, ही यात्रेमधली पशुहत्या नाही आहे, हा आमचा वनभोजनाचा कार्यक्रम आहे, तुम्ही याच्यामध्ये लक्ष घालण्याचं काही कारण नाही. मातंग समाजाकडे गेलं आणि त्यांना विचारलं की शेंद्र्याच्या यात्रेमध्ये तुम्ही गळ का टोचून घेता? गळ टोचून घेणं हे अनेक अंगाने अंधश्रद्धा आहे, कदाचित त्यातनं एड्स होऊ शकतो. ते तुम्हाला म्हणतात की काय आम्हीच फक्त उरलोय का तुम्हाला शहाणं करायला? म्हणजे मला असं दिसतं की धर्माच्या आणि जातीच्या नावाने ज्या समाजामध्ये अस्मिता बळकट, धारदार, टोकदार करण्याचा कार्यक्रम चालू आहे त्या समाजामध्ये अंधश्रद्धांचं निर्मूलन होणार कसं? मी आपल्याला सांगतो, मी एका कॉलेजमध्ये गेलो होतो, नगर जिल्ह्यामध्ये गेलो होतो आणि नगर जिल्ह्यामध्ये कॉलेजच्या माझं भाषण होतं, त्याच्या आधी बसलो होतो, मॅनेजमेंटचे लोक होते. तर मी त्यांना म्हटलं काय बोलू? तर तो मला म्हटला डॉक्टर तुम्ही काही पण बोला, पण एका गोष्टीबद्दल बोलाच. मी म्हटलं कुठल्या? तो म्हणाला अडचण अशी आहे की गेले पाच वर्ष आमच्या गावामध्ये वर्गणी, लोकवर्गणी फक्त दोनच गोष्टीला जमा होती, एक मोठ्यातला मोठा सप्ताह घालणं, नाहीतर देवळाचा जीर्णोद्धार करणं किंवा नवीन देऊळ बांधणं. त्यामुळे म्हटलं दुसऱ्या कुठल्या गोष्टीला पैसे मागायला राहतच नाहीत. ते गावाचा रस्ता असो, गावाचं पाणी असो, गावाचा विकास असो. म्हणून मी नंतर एक सर्वेक्षण करायला कार्यकर्त्यांना सांगितलं, तुम्ही करून बघा की गेल्या पाच दहा वर्षामध्ये महाराष्ट्रातल्या ग्रामीण भागामध्ये लोकवर्गणीतनं पैसे कशाकरता जमले, आणि तुम्हाला लक्षात येईल की देऊळ बांधणं, देवळाचा जीर्णोद्धार करणं, जास्तीत जास्त मोठा सप्ताह घालणं यासाठीच पैसे जमले. ज्या समाजामध्ये धार्मिक आणि जाती अस्मिता टोकदार करण्याचा भाग चालतो त्या समाजामध्ये अंधश्रद्धा निर्मूलन सुशिक्षितांचं असो वा अशिक्षितांचं इतकं सोपं नसतं.